हॅलो नमस्कार, मी Sujata तुमचं आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर या ठिकाणी आहो आणि मी चाललेलो आहोत कराडला. कराडला चाललेलो आहोत कारण की आम्हाला खरेदी करायची आहे, दुकानाचीही खरेदी करायची आहे आणि प्लस मला शिलाई मशीन घ्यायचं होतं, ते शिलाई मशीनही घेणार आहोत आम्ही आज. तर हा ब्लॉग आहे तर तुम्ही पुढे कंटिन्यू बघा. ॲक्च्युली माझ्याकडून ह्या ब्लॉगमधल्या काही काही क्लिप आहेत त्या कट झालेल्या आहेत, त्यामुळे हा ब्लॉग छोटासाच आहे, तो तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत पॅरागॉनमध्ये खरेदी करायला चप्पलची. या ठिकाणी तुम्ही बघू शकता डिस्प्ले कसा मांडलेला आहे ते.
आत्ता आम्ही पॅरागॉनचा माल खरेदी केलेला आहे आणि आम्ही आत्ता गाडीची PUC काढायला आलेलो आहोत. गाडीची PUC काढून आता बाकीचा माल पण खरेदी करायचा आहे. महाराजा.
आता आम्ही आलेलो आहोत स्पार्कची खरेदी करण्यासाठी. आता इथे आम्ही स्पार्कची खरेदी करणार आहोत.
A few moments later.
आता आम्ही आलेलो आहोत दुसऱ्या ठिकाणी जिथे जे होलसेलर आहेत त्यांच्याकडे. ॲक्च्युली चप्पलचा माल खरेदी करायला खूप वेळ लागतो, पण ह्या ठिकाणी मी सर्व काही शूट केलं नाही, थोडक्यात शूट केलं आहे. आणि आता या ठिकाणी आम्ही खरेदी करून मी बसलेली आहे, तोपर्यंत त्यांचं बोलणं चाललं होतं. आणि आता आम्ही फायनली आलेलो आहोत शिलाई मशीन घ्यायला. आणि आम्ही या ठिकाणी शिलाई मशीन फिक्स केली होती कोणती घ्यायची ती, आणि आता आम्ही निघालेलो आहोत.
तर आता आमची शिलाई मशीन घेऊन झालेली आहे. शिलाई मशीन
तर मी शिलाई मशीन घेतली होती, ती गोदरेजची शिलाई मशीन आहे आणि ॲक्च्युली ती 10,000पर्यंत मला बसली. आणि आता आम्ही पुन्हा माल घ्यायला आलेलो, जिथे आम्ही माल खरेदी करून ठेवला होता तो माल पुन्हा घ्यायला आलो होतो. स्पार्क कंपनीचा माल खरेदी करून घेऊन झाल्यानंतर आता आम्ही पुन्हा आलेलो आहोत पॅरागॉनच्या इथे.
काय झालं?
तिथेही माल काढायला खूप वेळ जातो, त्यामुळे मग आम्ही आधी सिलेक्ट केला होता, नंतर मग त्यांना काढायला सांगितलं होता आणि आता आम्ही तो घेऊन जाण्यासाठी आलेलो आहोत. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता त्यांची सही वगैरे घेतल्याशिवाय ते माल देत नाहीत.
दोन कार्टूनवरती
आता सही वगैरे घेऊन झाल्यानंतर माल आम्ही आता गाडीत भरलेला आहे. तर माल घेऊन आता आम्ही पुन्हा आमच्या घरी निघालेलो आहोत. आणि ॲक्च्युली ह्याच्या पुढचा मी जो ब्लॉग केला होता तो काही सेव्ह झाला नाही. ॲक्च्युली त्या व्हिडिओज डिलीट झाल्या होते, कारण की इथे ही मशीन आम्ही लावली होती, पुन्हा दुसऱ्या दिवशी ती पुजली होती वगैरे, तो सर्व व्हिडिओ मी केला होता, पण ॲक्च्युली सर्व व्हिडिओ डिलीट झालेले आहेत. हे मोटर आणि ही गोदरेजची मशीन फुल सेटलची आहे, हे सर्व मला 10,000पर्यंत भेटलं होतं. आणि मी हाफ सेटलचा पाटा पण आणलेला, तो 650ला भेटला होता. तर या ठिकाणी माझी ही मशीन आहे ती मी स्वतःच्या कष्टाच्या पैशांनी घेतलेली आहे, म्हणजे ब्लाऊज वगैरे शिवून मी जे पैसे साठवत होते त्या पैशांतून घेतलेले आहे. आहोंनी मला थोडीफार मदत केलेली. तर या ठिकाणी मी आणि माझ्या सासूबाईंनी ही मशीन पुजून घेतली होती.
तर याच ठिकाणी हा माझा व्लॉग आहे तर मी इथे संपवते. तुम्हाला माझा हा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.